भर उन्हाळ्यात प्रवाशांना पानटपरीचा आसरा. कोहमारा येथे बसस्थानक नसल्याने प्रवाशांची गैरसोय. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील कोहमारा येथे मागील कित्येक वर्षांपासून बसस्थानक नसल्याने प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे आणि प्रवाशांना उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूत दुभाजक किंवा पानटपरीचा आसरा घ्यावा लागत आहे. विशेष म्हणजे कोहमारा येथून नागपूर, रायपूर, गोंदिया आणि चंद्रपूरकडेही मार्ग जातो. त्यामुळे सतत या ठिकाणी प्रवाशांची वर्दळ सुरू असते. दररोज ये जा करणारे कर्मचारी, विद्यार्थी, कामगार या ठिकाणी उभे असतात. काही वर्षाआधी रस्ता चौपदरीकरणाचे काम करण्यात आले तर काही ठिकाणी वाहनाच्या धडकेने अस- असलेले प्रवासी निवारेही तुटले आणि तेव्हापासून आतापर्यंत पक्के प्रवासी निवारे या ठिकाणी बनवण्यात आले नाही. महामार्ग चौपदरीकरणाचे काम ज्या कंपनीने केले त्या कंपनीतर्फे टिनाचे शेड असलेले प्रवासी निवारे तयार करण्यात आले. मात्र एकतर चुकीच्या ठिकाणी हे निवारे तयार करण्यात आले आणि असलेल्या ठिकाणी वाहनसुद्धा थांबत नाही. परिणामी प्रवाशांना भर चौकात दुभाजकावर किंवा पानटपरीवर बसून बस किंवा इतर वाहनांची वाट पाहावी लागते आणि अशावेळी प्रवाशांना, विद्यार्थ्यांना ऊन, पाऊस आणि थंडीची झळ सोसावी लागते. अशावेळी अनेक वेळा अपघातसुद्धा झालेले आहेत. मात्र स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा संबंधित प्रशासन याकडे कधीही लक्ष देत नाही. बसस्थानकासाठी अनेक वेळा याआधी बातम्या लागूनही बसस्थानकाची व्यवस्था करण्यात आली नाही. तेव्हा आता तरी याकडे सरकारने लक्ष देऊन योग्य ठिकाणी बसस्थानक देण्यात यावे अशी मागणी होत आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.